हा गीते पाटील नमस्कार, बोला ना.
हॅलो. नमस्कार सर.
बोला ना.
मतलब मी आपण ते जे तेलासाठी आपण जी प्रक्रिया केली होती, तुमच्याकडून डोस घेतले होते.
सॅली सुपर पहिल्यांदा, नंतर सेक्युरा.
त्याले सुपर आणि सेक्युरा.
हा.
हो.
हम्म. काय परिस्थिती, काय म्हणतो बाग?
त्यात बाग एकदम टकाटक झालाय. ते जे आपले पहिले डाग बीग पडायचे ना, पडले होते ना, ते आता आता डाग तर नाही मिटू शकत, पण ते कंट्रोल झालं बघ सगळं.
बरं बरं. हा. नवीन डाग दिसले की त्याच्यानंतर?
नवीन अजिबात नाही.
एकही नाही.
एकही नाही, एकही नाही.
आणि फळ कडक वगैरे नाही पडलं?
नाही नाही, कडक नाही पडलं आपण ते.
कारण सेक्युराने सॅली सुपर मारल्यानंतर हलकसं कडक होतं आणि सेक्युरा मारल्यावर परत,
शाली सुपर मारल्याच्या नंतर हलकसं कडक झालतं, मग शेक्युराचा डोस दिला.
पण परत सेक्युराने नंतर परत जागेवर येतं ते.
हो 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 हो.
बरं, आणि हाफाक सोडलं होतं का?
हो, हापाक सोडलं. हापाकनी पांढरी मुळी पण आपण आपले आलते ना ते संदीप.
गर्जे सर, संदीप गर्जे.
हो हो हो, संदीप गर्जे सर आलते, त्यांच्या समोरच मुळी आपण ओपन करून बघितली.
हा. हम्म.
तर मुळी बी चांगलं प्रमाण दाखवलं.
बरं, त्याच्यानंतर फॉस्फोरिक सोडलं का?
हो, फॉस्फोरिस सोडलंय.
परत
एक तुम्ही ते आपलं दिलता कोणता डब्बा तो?
गिरामृत गोल्ड.
नाही, गिरामृत नाही, ते फॉस्फोरिस संघ सोडायला एक काहीतरी गोणी आणि ते डब्बा दिलता मला.
फॉस्फोरिक बरोबर तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश दिलं होतं सोडायला.
हो हो हो.
हा.
ते सोडलं आणि त्याच्यानंतर मग आपण गिरामृत दिलंय.
हा. आणि गिरामृत बरोबर किट सोडलं होतं का? बॅक्टोफ्रेट किट, हिरवं किट.
हो, बाकी किट. हो हो हो, सोडलं ना ते.
आणि ते आदल्या दिवशी म्हणजे दोन्ही एकत्र कालवून काळा गूळ, बेसन पीठ, कोंबडीचे अंडे टाकून बनवलं होतं का कसं डायरेक्ट सोडलं होतं?
हो, काळा गुळ 2 किलो घेतला एका ड्रमला.
हा.
2 किलो बेसन घेतलं आणि आपले ते किट आणि गिरामृतचा डब्बा.
हा. कोंबडीचे अंडे टाकले होते का 4-5?
हो हो हो, 5 टाकले होते.
बरं बरं. मग ते सोडून आता किती दिवस झाले सगळं शेड्यूल करून?
ते कालच्याला सोडले सर.
बरं, मग तुम्हाला अजूनही ना साईज एकदम फास्ट उचललेली दिसेल, पण आता साईज मध्ये फरक पडल्यासारखं वाटतोय का?
हो हो, 101% फरक पडलाय.
आणि फळांचे चकाकी, झाडांना तेज, तुमची झाडं मलूल होती बघा, म्हणजे मुळी थांबल्यासारखी दिसत होते, फ्रेश शेंडा दिसत नव्हता.
<clears throat> हो हो हो. हो हो.
आता शेंडा दिसतोय का काही?
हा, शेंडा निघायला लागलेत ना सर.
पण शेंडे ना खुडून टाका बरं का, म्हणजे फळांना पोषण चांगलं होईल.
हा हा, चालतंय चालतंय सर.
हे का नाही?
एकदम आपला 101% मला आहे ना, हे आपलं फरक वाटला त्या आपल्या औषधाने.
101% वाटला ना?
हो हो.
मग कसं असतं की शेतकऱ्यांना जर 100% रिझल्ट नाही दिला तर ते नुसतं बोलबच्चन केल्यासारखं होईल ना, की तुमच्याकडे आलो, मोठमोठ्या गप्पा मारल्या आणि रिझल्ट काहीच नाही.
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर आहे ना, बरोबर.
आणि शेतकरी विश्वास कधी ठेवतो? ज्यावेळेस रिझल्ट दिसतो समोरून.
हो हो, रिझल्ट दिसला आम्हाला.
बरं बरं. तुम्ही म्हणजे समाधानी आहात का नाही रिझल्टवर?
हो, समाधानी, एकदम समाधानी झालो आम्ही. आता तुम्हाला खोटं नाही सांगत, मला जवळजवळ मी बाहेरून औषध घ्यायचो ना, तर जवळजवळ माझे 1 लाखाच्या पुढं पैसे गेले त्या औषधासाठी.
हा हा. हा. हा हा.
पण जेव्हा आपला जे औषध चालू केले का, तेव्हापासून मला झाडाचा रिझल्ट वाटला.
हा.
<coughs> आणि <coughs> समाधानी वाटलं.
म्हणजे याच्या आधी मोठाले खर्च करूनही जे समाधान नव्हतं किंवा जो रिझल्ट दिसत नव्हता तो आपल्या एका शेड्यूल मध्ये दिसलाय तुम्हाला.
आप हो हो हो.
बर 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 बर.
हो हो.
इतर शेतकऱ्यांना पण सांगा.
नाही, सांगतो सांगतो मी सर.
हा.
मी जवळजवळ बरेचसे शेतकरी, आता संदीप सर आहेत ना, त्यांना विचारा.
हम्म.
मी माझी मावशी आहे देवळाली, तिचे 600 झाडं आहेत बरं का.
हम्म.
त्यांना पण हाच प्रकार झालता, तर मी त्यांना डायरेक्ट तिथं घेऊन गेलो होतो देवळाली पाण्याची.
हम्म. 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 हम्म.
त्यांना सुद्धा फरक झालाय, चांगला फरक जाणवलाय त्यांना बी.
चांगला झालाय ना?
हो हो.
Best best best. काय बघा, तुमचं 100% समाधान आणि तुमचा उत्पादन खर्च कमी करणे हे आमचं टार्गेट आहे, बरोबर?
हो हो हो, बरोबर.
तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला तर तुम्ही आम्हाला आयुष्यभर सोडणार नाहीत, बरोबर?
नाही नाही नाही.
तात्पुरता तुम्हाला रिझल्ट बोलबच्चन देऊन तात्पुरता तुमच्याकडून पैसे उकळले आणि परत तुमच्याकडे कधी आलोच नाही, तुम्ही पण आयुष्यभर कधी आमचं तोंड बघणार नाही.
बरोबर आहे सर, विश्वास असतो हो सर.
हम्म.
हो.
एकंदरीत तुमच्या रिझल्ट बद्दल तुम्ही 100% समाधानी आहात.
101%. तुम्ही 100% म्हणता, मी 101% म्हणतो.
<laughs> अरे वा वा वा. येतो मी परत व्हिजिटला येतो आणि परत आपण एकदा व्हिडिओ काढू तुमच्या बागेमध्ये.
या या या. चालतं चालतंय.
ठेवू का मग?
हो हो हो.
पुढचं शेड्यूल आहे ना संदीप सर देतील तुम्हाला. हा,
ओके ओके, धन्यवाद सर.
ओके ओके हा.
हो हो.